काय चाललंय तुमचं?
ते बघितलं की म्हणलं फोनच लावावा आता. काय नाही बघ बसले निवांत.
निवांत चालू आहे आपला.
मच्छर चावायला लागल्यात थांब दोन मिनिटं.
मच्छर म्हणजे आता त्याचं टायमिंग झालंय.
होय.
चार पाच वाजताच त्याचं टायमिंग असतंय बरोबर त्या माहोलमध्ये येते ते.
आणि काय म्हणती?
का?
ओ आम्ही तुमचे लय मोठे फॅन आहे बरं का.
या की मग कधी येताय सातारला?
आता काय माहिती आता तुम्हाला कधी वेळ आहे.
आणि आम्हाला कशाचा तुम्हालाच वेळ आहे का बघा दुकान आहेच काय आहेच त्यातनं तुमचंच तोंडवर निघतंय का बघा हा?
नाही नाही. अहो ते सत्याचे वडील जे आहेत का नाही मालिकेतले ते अकलूजमध्ये राहत आहेत का?
हो अकलूजचा आहे तो.
होय दोन तीन वेळा दोन तीन वेळा दिसले मला तिथं अकलूजमध्ये.
अजय तपकिरे. हो हो अकलूज मध्येच आहे ते.
आणि ते तुमच्या मम्मी साहेबांचा भाऊ.
ती तोत्र तोत्र बोलते ती ती.
ते
हा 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 साठे हो हो.
ते पण अकलूज मधलेच आहे ते. त्यांना पण बघितलं दोन तीन वेळा तिथं शाळेपाशी मुलांना सोडायला ते येताना.
हो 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 हो.
पण तुमची ऍक्टिंग एक नंबर आहे.
Thank you.
शेवटी कल्याणी ताई येते त्या त्यांची ऍक्टिंग म्हणजे काय?
मस्त मस्त वाटतंय छान वाटतंय.
Thank you thank you.
या की तुम्ही कधी येता इकडं सांगा.
अगं काय मला वेळच मिळत नाही.
सारखं आम्हालाच बोलावं लागते.
खरंच वेळ मिळत नाही अगं काय करू आता सांग.
दि दिवाळीत या ना दिवाळीत.
तिकडची सिरियल तिकडची सिरियल हिकडची सिरियल मग इकडं सुट्टी असली की तिकडं काम असते तिकडं सुट्टी असली की इकडं काम असते.
मग काय तर.
असं होतंय.
दिवाळीत सुट्टी नाही भेटत आहे.
त्यामुळे सुट्टीच मिळत नाही अगं.
दिवाळीत दिवाळीत सुट्टी भेटत नाही.
हम्म नाही नाही नाही.
दिवाळीत त्यांची दिवाळी चालू असते.
मग ते चार दिवस अगं दिवाळीत चार दिवस सुट्टी मिळती. मग जे दिवाळीचे दिवस असतात ना तेवढेच चार दिवस.
हां.
मग ते त्या दिवशी आपण बाहेर जाऊन चालतय का?
नाहीच की.
मग मग त्याच्यामुळं सगळं घोटाळा होतोय. गणपतीत ही काय काय कधी कधी सुट्टी नसते.
असू द्या जाऊ द्या आमचं मनोरंजन होतंय तेवढंच. उलटून तुम्ही मालिकेत दिसेना झालो का आम्हाला मालिका बघाव का नाही बघाव कळत नाही.
बघू वाटत नाही तर.
मध्ये मध्ये तुम्हाला लागलं होतं पायाला तवा.
हो नाही तर काय.
होय अगं बाई घरात घरीच होते मी लय मला किती त्रास झाला होता तेव्हा.
मग ते आम्हाला ब मालिका असं म्हणजे काय तर चुकल्या चुकल्या गत होतं बघू वाटत नाही माहितीये का? तुम्ही नसल्या.
ते मिस
तुमच्यामुळे तर खास मालिका बघतो आम्ही.
मिसरीवाली बाई.
होय. हा.
तेवढ्यात.
मिस्त्रीवाली बाई.
तरी आता ते काट्यानं काटा काढायचा डायलॉग कमी झालाय.
लाखात एक आमचा दादा नाही बाई बघत.
आ?
लाखात एक आमचा दादा नाही बघत.
ती नाही अहो ती माझ्याकडे चॅनलच नाही.
त्याचं त्याचं टायमिंग बदलून टाकलं तुम्ही न काय?
हा आता हो का आता अकरा तारखेपासन परत सहा वाजता केली. साडेसहाला लागती रोज.
ते कसं होतंय एकदा सवय लागलेली ती साडेआठला लागत होती मालिका ती चांगली होती.
ते चांगलं होतं बाई लय वेळा बदललं त्यांनी. हो साडेआठच नऊ केलं परत नऊच
जी मराठी असं करत नव्हतं कसं काय करायला लागलं की.
ऐक की साडेआठच परत त्यांनी नऊ केलं परत साडेनऊ केलं परत सहा केलं ना नाही परत साडेसहा केलं ना आता परत सहा केलं.
सारखं टायमिंग बदला बदली मग ते प्रेक्षक हलते ते.
सारखं मग काय तर. हो हो मग काय तर. आणि आता इतकी छान सिरियल चालली आणि टायमिंग बदलून टाकलं बघ की.
ते मग काय साडेआठला होते का तेव्हा आम्ही रोज जेवताना म्हणजे जेवताना माणूस कसं बघतं टी व्ही बघत बघत जेवतंय तसं ते लावायचो आम्ही.
हो.
हो हो
आणि सहा वाजता हे असलं का मग तेव्हा स्वयंपाकाचा टाइम असतंय टी व्हीची रूम इकडं आणि स्वयंपाकाची रूम इकडं असं गोळ होतंय.
हो मग काय तर.
ए माझं तसं नाही बरं का मी किचन मधनं डायरेक्ट हॉलमध्येच टीव्ही लावलाय.
भूषण
थेट बाय थेट दिसते मला टेन्शन नाही वाकून बघायचं काय नाही. तुमचा आवाज आला की मागं बघितलेलं आहेच मी.
दोघीला जायचं माझ्याला थाप आहे का?
ए आमरे आमरे तिकडे.
आमरे.
या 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 या.
या या या.
आंबरे.
आमरे ये ग.
आज आहे का बाबा?
अमृताची ओळख करून द्या आम्हाला.
ही माझी लाडकी आमरी.
ए नमस्कार नमस्कार.
हो.
ओळखलं का तुला? बघितलंय मी कुठे. योगिता
कुठ
हा कुठं तर म्हणती या.
आणि गणेश शिंदे इंस्टाग्राम वरती बघितले.
समोर थोडस अलीकड कॅम.
त्यांची ती छोटी शिवानी. हम्म. हा.
आमरे बघितलं म्हणते आमरेला.
पण
बघितलं बघितलंय म्हणलं ह्यातच सगळं आलं.
यातच सगळं आलं.
मग काय छान छान ऍक्टिंग करता तुम्ही पण.
पण ती होय?
Thank you.
हा मध्ये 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 तुमच्या सिरियल मध्ये ते हुक स्टेप आलेलं मी तुमचं बघूनच केलत.
होय.
हो ती लय भारी डान्स केला होता ना.
हा मन तुझ्या माग धाव वाटाला तुझं.
अगं तिने पण लय कष्ट केले का? तिने योगितानी लॉकडाऊन मध्ये त्यांची एवढी वाईट परिस्थिती होती. अं, तेव्हा टिकटॉक करून त्यांनी कष्ट करून इतकं घर पण छान सांभाळलं. त्याच्यानंतर इंस्टाग्राम मधून मग त्यांना ही मिळायला लागले का? मग असं करत करत आता आपल्याला किती कष्ट लागते शूटिंगला. मग त्यांना काही थोडं कष्ट लागत असेल का? पण माणसं लई ग कशी पण बोलतात.
ए.
मला लई राग येतो. कोण काय बोललं का नाही माझं तर डोकंच सटकतं बघ. गाव कोणतं आहे तुमचं?
आम्ही सोलापूर मधलं मोहोळ.
मोहोळ मोहोळ.
तुमचं कुठलं आहे?
सातारा.
होय बरं आहे आपलं.
ए अमृता.
एवढं अगं दोघांनी पण एवढ्या कष्टात न घर बांधलं, दुकान टाकलं. मग त्यांची ती कष्ट करतात ना ती कुणाला बघवत नाही अजिबात.
हे अं, गुले जायला म्हणा ते आंबरेला
बघवत नाही. वाईटांना बघवत नाही.
चाकू
घेऊन या म्हणावं.
आपण आपण
चाकू.
आई चाकू कशाला दाखवाला?
लक्ष द्यायचं नाही. काय काय काय?
आ गुल्या हा गुल्या त्या.
हा?
आमरीला घेऊन या तिला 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 येताना घेऊ तिला घेऊन या येताना
आवाज येईना.
अमृताला घेऊन या म्हणते ते येताना.
आमरीला होय, हा.
घेऊन या येताना
घेऊन येते घेऊन येते.
ए अमृता आत्या बरोबर जरा थोडस प्रेमानं बोलत जा की अगं.
हा.
अगं आत्याला काय टाकून दिले आणि बोलतीया ए आते
ते कॅरेक्टरमध्ये घुसल्यावर असेल पण असं रिअल लाईफमध्ये लय डेंजर त्यांचं हे असेल. रिलेशन
नाही नाही रिअल लाईफमध्ये आम्ही लय चांगले आहे.
कशा शिवान्या माव आमरू माऊ माले आमरू माऊ आले कशा आत्याला बोलतीया नीट बोल म्हणाव तिला सांगेल नीट बोल म्हणाव त्या आत्याला माझी
तसे तसे छान राहा आनंदी राहा. आम्ही आम्ही ननंद भाऊजाई कसं राहतो तसं तुम्ही राहावा.
ही काय आहे की भाऊजाई बसली की
आत्या आहे म्हणाव
दिदे म्हणणार आहे.
इथंच माझी.
हाय
आणि म्हण दिदे
हो
का भाऊजाई पण?
म्हणाव माझ्या आत्याला नीट बोल म्हणाव
हाय हाय.
दिदे
ए थांब थांब थांब. हा थांब हा.
ही माहित असेल की तुला.
हा ह्या.
नमस्कार आई साहेब.
कॉन्स्टेबल मंजूच्या आई आहे त्या.
नमस्कार.
काय म्हणते कशा
छान वाटतंय तुम्हाला व्हिडिओ कॉलवर बघून.
हो thank you thank you
हे सगळं आमच्या कल्याणीताईमुळं शक्य आहे.
आणि तिकडे नाही आपल्या बाजिंदच्या सेट वर आली होती दोघं हा?
हा.
दोघं पण आली होती नवरा बायको.
आम्ही आम्ही चालतो.
आणि तिची वाली बायको पोरगी.
शिवानीला बो- माऊला बोलायचं म्हणाव
सगळ्या
माझ्या घे म्हणून पप्प्या घेतल्या होत्या.
दीदीला बोलायचंय मला
दीदीला बोलायचं आहे म्हणते दीदीला आमरो दीदीला
ए शिवानी!
हाय म्हण हाय.
हाय का?
माऊला सांग
कोण आहे ही? कोण आहे? मंजूची आई आहे का मंजूची? शिव ही तर लय मा- टक लावून बघते माहितीये का ही?
कशा आमरो बघ
ए मला म्हणजे मी पण टक लावून बघते की अगं मम्मी म्हणजे बघायची
खुशा
म्हणजे बघायची
शिवानी म्हण शिवानी अमृता दिदे
कशी इकडे आत्या काय म्हणतात बघ.
हो.
ए
हाय म्हणा हाय हाय कर.
मम्मी
अमृत दिदीला म्हणा माऊ आमच्या हाताला नीट बोल म्हणाव
तोक तोक आंबरे आहे तोक तोक मंजू मधले आंबरे आहे. हाय का?
हो का आहे
अमृता दे म्हणा अमृता दिदे
आता मंजू बघायचंय म्हणाली ही.
मंजू मंजू दीदी मंजू दीदी आली का नाही की मग परत फोन करा लावेन मग मी हा.
आमच्या हाताला नीट बोल म्हणाव
हा बर बर.
नक्की नक्की आवर्जून.
आमच्या हाताला नीट बोल म्हणा माऊ
अमृता दिदे
एक
आत्याला नीट बोलत जा की.
हो.
आमच्या हाताला नीट बोलत
त्यांचा लय जीव आहे आत्यावर.
एक हळू ना हळू ना हा हा. आमच्या आत्याला आम्ही कसं नीट बोलतो म्हणा बघा.
आत्यावर लय जीव आहे बाई.
एक तर इथं आमची लाडाची आत्या आणि तुम्ही त्याला काय पण बोलता होय.
तुमची कंप्लेंटच करू बघा आम्ही मंजूताईकडं माहिती का? म्हणा असं. आम्ही कंप्लेंट करू म्हणा तुमची.
छान वाटलं बरं का बोलून सगळ्यांना.
चला चला.
दिवाळीला या सगळेजण इकडं.
कवा यायचं इकडं
बघूया की बघूया. बघूया वेळ मिळाल्यावर. नाही तुम्हीच या.
तुम्ही ज्या तुम्ही आलता अक्कलकोटला मध्ये येऊन गेला हो गाय गडबडीत.
आम्ही जेवा का
जातीच गाडी घेऊन कुठं कुठं फिरायला. वाट वाकडी करून तुला इकडे येता येणार बाई.
तिकडे तिकडे गाडी चाली ना हो इकडे गेलती गाडी दुसरीकडे.
हा गाडीची चाक फिरत नसतील ग.
अजिबात नाही.
म्हणून तर त्या अक्कलकोटला आल्यावर आले नाही ते आहे का?
म्हणून म्हणून तुम्ही पण आला नाही का अक्कलकोटला आल्यावर?
शिवा शिवा.
किती हसायला येते मी बोलते तर.
हा मग. तिनं तिनं बरोबर तुमच्या काळजीनं सांगितलं आमरीला.
होय.
आत्याला नीट बोलत जा की म्हणते मनानं.
आणि त्याला नीट बोला जा माझ्या.
आत्या बघ की आत्याला नीट बोलत जा. आता असं सांगणार आहे मी.
हो का अजून असंच बांधलं
ए थांबा.
बाय दिदे
नीट बोल नीट.
चालतंय चला ठेवू का आता?
ओके ओके.
होय होय. धन्यवाद वेळ काढून वेळ दिल्याबद्दल.
Bye bye.
I love you.
I love you two three four five सगळं.
बाई त्यां योगिताला ना आम्ही काय केलं हो? आम्ही काय कुत्र मारलंय?
सगळ्यांना सगळ्यांना.
बर बर.
Bye bye.
Bye.
Bye
Bye.
असंच वेळ काढून बोलत जावं चांगलं वाटतंय.
अमृता दिदीला
बाय बाय.
बाय म्हणायचंय म्हण अमृता दिदीला.
हा काय?
अमृता दिदीला बाय करायचंय म्हण. गेल.
हा, हे
बाय दिदे.
बाय.
बाय. चल ठेवू का ग?
होय होय.
बाय.